Smart Ahmednagar News.
जिजाई फूड मॉल खवय्यांच्या सेवेस तत्पर. महिला बचत गटाचा अनोखा उपक्रम. पाडव्याच्या शुभमुहूर्तावर जिजाई फूड मॉलचे उद्घाटन कराड नगरीचे मा उपनगराध्यक्ष माननीय श्री राजेंद्रसिंह यादव व श्याम सेल्सचे संचालक अवधूत चिंगळे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या प्रसंगी मा आमदार आनंदराव पाटील, विजयसिंह यादव, युवा नेते ओंकार मुळे, शहानवाज मोमीन, कौस्तुभ कोरडे, रवींद्र मुंढेकर, मनोज मुंढेकर, जिजाई पतसंस्थेचे चेअरमॅन मा सौ ज्योती पवार, मा सौ डॉक्टर सविता मोहिते, मा नगरसेविका स्मिता हुलवान, मा नगरसेविका श्रीमती आशाताई मुळे, माळी समाज अध्यक्ष मा सौ संजना माळी आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांचे स्वागत जिजाई फूड मॉलच्या संचालिका रुपाली मुंढेकर, मेघा कोरडे, पूजा मुंढेकर, दीपाली मुंढेकर यांनी केले व मान्यवरांचे आभार मा श्री संदीप मुंढेकर यांनी व्यक्त केले. बचत गटाच्या माध्यमातून आम्ही जिजाई फूड मॉल या एका छोट्या व्यवसायाची सुरुवात करतोय. त्यासाठी आम्हाला ज्योती पवार मॅडमचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आणि सहकार्य देखील लाभले. उपक्रमातून आम्ही आमच्याच गटातील महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय. तसेच आम्ही लोकांना फ्रेश आणि पौष्टिक फूड देण्यासाठी सदैव तत्पर राहणार. शिवाय लोकांच्या मागणीनुसार स्पेशल पुरणपोळी, सांजापोळी, अळूवडी, कोथिंबीरवडी अशी डिश देणार असून उद्यापासून आम्ही कराडकरांच्या सेवेसाठी तत्पर राहणार असून खवय्यांनी एक वेळ अवश्य भेट देऊन महिला बचत गटाच्या महिलांना प्रोत्साहन द्यावे असे आवाहन महिला बचत गटाच्या महिलांकडून करण्यात आले आहे. उपसंपादक शुभदा भिंगारदिवे, bureau report, Smart Ahmednagar News.